गुड मॉर्निंग मित्रमैत्रिणींनो. काल मोदीजींचा हा फोटो तुम्ही सगळ्यांनी पाहिला असेल. इथे ते संविधानाची प्रत डोक्याला लावत आहेत, संविधानाप्रती आदर व्यक्त करत आहेत. आणि याच्यानंतर भक्तमंडळी खुश होऊन मेसेज करायला लागले की बघा बघा, तुम्ही म्हणत होते ना ते संविधान बदलणार आहेत, ते संविधान बदलणार नाही आहे, ते संविधानाचा खूप आदर करतात. तर अशा लोकांना उत्तर देताना काही लोकांनी हे म्हणलं की तुम्हाला माहीत नसेल, गांधीजींची हत्या करण्यापूर्वी नथुराम गोडसेंनी गांधीजींना नमस्कार केला होता. त्या दिवशी कन्हैया कुमारच्या गालात मारण्याआधी त्या मुलाने त्याच्या गळ्यात हार टाकला होता आणि मग त्याच्या गालात एकदम सनकन लगावून दिली होती. तर अशा गोष्टी झालेल्या आहे. म्हणून जर एखादी व्यक्ती एखाद्या पुस्तकासमोर नतमस्तक होत असेल आणि तेही पब्लिक समोर जर नतमस्तक होत असेल तर नक्कीच डाऊट घ्यायला पाहिजे, कारण बऱ्याचदा पब्लिक समोर लोक जे करतात ते दाखवण्यासाठी असतं. आणि मोदीजी यांचा दहा वर्षाचा कार्यकाळ जर पाहिला तर या दहा वर्षाच्या कार्यकाळावरून असं बिलकुल वाटत नाही की ते संविधानाचा पुरेसा आदर करतात. आपल्या संविधानाने आपल्या हक्कांसाठी आंदोलन करण्याचा हक्क दिलेला आहे आणि या सरकारने आंदोलनाचा हक्कच आपला नाकारलेला आहे. शेतकरी आंदोलनासाठी येत असताना त्यांच्या रस्त्यात खोडे अडवले, रस्ते थांबवून ठेवले. कुस्तीपटू आंदोलक महिलांना उचलून गाडीत टाकलं, पोलिसांच्या गाड्या भरून त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन गेले. आता हे सगळे करत असताना ते संविधानाचा आदर करत नव्हते, ते संविधानाचा अनादर करत होते. त्यांनी जेव्हा इलेक्ट्रल बॉन्ड स्कीम आणली ती अनकॉन्स्टिट्युशनल आहे. कोर्टाने सुद्धा सांगितलेले की ही असंवैधानिक आहे, या सरकारचे कितीतरी कायदे हे असंवैधानिक आहे असं कोर्टाने वेळोवेळी निकाल देऊन सांगितलेलं आहे. याचा अर्थ हे अनकॉन्स्टिट्युशनल गोष्टी करत आलेले आहेत आणि म्हणून काल त्यांनी नमस्कार केला, चांगली गोष्ट आहे, आदर ठेवायला पाहिजे, पण तुम्ही आदर ठेवताय याच्यामध्ये भारतीय जनतेने कधीही भुलू नये. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की खरंच यांचे चारशे पार झाले असते तर यांनी संविधान बदललं असतं का, ते आता संविधान बदलू शकतील का आणि यांची धारणा काय आहे. याच्याशिवाय याला जोडूनच फडणवीसांचंही एक वाक्य आलं होतं. फडणवीस असं म्हटले की इंडिया गठबंधनवाल्यांनी संविधान बदलणार अशी अफवा पसरवली, लोकांमध्ये भीतीचं वातावरण तयार केलं, लोक घाबरले आणि म्हणून लोकांनी Bjp ला मतदान केलं नाही असं फडणवीस म्हणतात. तर इंडिया गठबंधनवाल्यांनी खरोखर ही अफवा पसरवली होती का? तर मला तसं बिलकुल वाटत नाही. कारण बी अनेक लोकांनी हे सांगितलेलं होतं की आपल्याला जर चारशेपेक्षा जास्त सीट्स मिळाल्या तर आपण संविधान बदलू. अनंत हेडगे त्यांचा एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता ज्याच्यामध्ये ते असं म्हणतात की चारशे प्लस सीटा जर आपल्याला मिळाल्या तर आपण संविधान बदलू. याशिवाय ना राजस्थान नागौरमधली ज्योती मिर्धा जिनी पण हे सांगितलेलं होतं की राज्यसभा आणि लोकसभा दोन्ही सदनामध्ये जर आपल्याला बहुमत मिळालं तर भाजप संविधान बदलेल. आणि अशी अनेक नावं घेता येतील जे Bjp चेच लोक आणि ज्यांनी हे सांगितलं की आपण संविधान बदलू. आणि आता इथून पुढेही हे संविधान बदलू शकणार नाही आहेत, कारण की संविधान बदलण्यासाठी जितकी मेजॉरिटी लागते तितकी मेजॉरिटी त्यांच्याकडे नाही आहे. लक्षात घ्या, इथून पुढे अनेकदा तुम्हाला लोक म्हणतील की विरोधकांनी अशा अफवा पसरवल्या होत्या, बघा बघा आम्ही तर संविधान बदलत नाही आहे, पण संविधानातल्या मूलभूत गोष्टी बदलण्यासाठी जी मेजॉरिटी लागते ती मेजॉरिटी यांच्याकडे नाही आहे. त्यामुळे इथून पुढे पुढचे पाच वर्ष तरी हे संविधान बदलू शकणार नाही आहेत. आपलं संविधान बदलण्याच्या तीन प्रोसिजर संविधानामध्ये दिलेल्या आहेत. सिम्पल मेजॉरिटी आहे, स्पेशल मेजॉरिटी आहे, special majority with half of the states आहेत.
तर तर स्पेशल मेजॉरिटी नावाची जी गोष्ट आहे, अशी जर स्पेशल मेजॉरिटी यांच्याकडे असती तर यांनी नक्कीच संविधानामधल्या खूप मूलभूत गोष्टी बदलल्या असत्या. पण आता त्यांच्याकडे ती मेजॉरिटी नाही आहे. आणि यांची मागणी होती तशी जर यांना चारशे पार मिळाले असते तर त्यांनी काय काय बदललं असतं ते पण नीट लक्ष देऊन ऐका आणि या गोष्टी कायम लक्षात ठेवा. जर यांना चारशे पार मिळाले असते तर यांनी संविधानामधल्या काही गोष्टी बदलण्यासाठी स्पेशल मेजॉरिटी लागते. म्हणजे लोकसभेची जी टोटल स्ट्रेंथ आहे त्याच्या टू थर्ड लोकांनी वोटिंग केलं पाहिजे. म्हणजे लोकसभेची स्ट्रेंथ आहे पाचशे त्रेचाळीस, तर पाचशे त्रेचाळीसपैकी टू थर्ड मेजॉरिटी म्हणजे जवळपास तीनशे चौसष्ट लोकांनी एखाद्या बिलाला जर समर्थन दिलं काय तर कायदा पास होतो आणि संविधानामध्ये बदल होतो. आता अशा स्पेशल मेजॉरिटीने म्हणजे जर यांना तीनशे चौसष्ट सीट्स मिळाल्या असत्या तर यांनी काय काय बदललं असतं हे लक्षात घ्या. यांना जर पहिलं म्हणजे रिमूव्हल ऑफ जजेस of Supreme Court and High Court. आज सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट यांच्या जजेसला बदलायची पद्धत यांच्या जजेसला बदलायची पद्धत ही ही खूप अवघड आहे. यांना बदलणं इतकं सोपं नाही आहे. यांना तीनशे चौसष्ट सीट्स जर मिळाल्या असत्या तर त्यांनी ती प्रोसेस सिम्पल केली असती किंवा पंतप्रधानांकडे तो हक्क दिला असता की इथून पुढे सुप्रीम कोर्टाच्या जजेसला काढायचा हक्क हा पंतप्रधानांकडे असता, पंतप्रधानांकडे आहे असा कायदा त्यांनी पास केला असता तर या सुप्रीम कोर्टाच्या जजेसला काढणं सोपं गेलं असतं. आणि यांना का काढायचं असतं सुप्रीम कोर्टाच्या लोकांना, सुप्रीम कोर्टाच्या जजेसला? कारण की हे सुप्रीम कोर्ट आपल्याला माहिती आहे वेळोवेळी सरकार जे चुकीचं काम करतं तेव्हा वेळोवेळी सुप्रीम कोर्ट, हाय कोर्ट असे निर्णय देत असतं की सरकार जे काही करत आहे ते चुकीचं आहे आणि त्यामुळे सरकारची बदनामी होते. या सरकारची बरेचदा सुप्रीम कोर्टाने बदनामी केलेली आहे, बदनामी नाही, या सरकारच्या चुका दाखवून दिलेल्या आहे आणि त्यामुळे सुप्रीम कोर्ट आणि सुप्रीम कोर्टचे जजेस ही यांच्यासाठी डोकेदुखी आहे, म्हणून त्यांनी नक्कीच हा बदल केला असता. त्यानंतर दुसरी गोष्ट ते बदलू शकते असते ते म्हणजे रिमूव्हल ऑफ इलेक्शन कमिशनर. आज इलेक्शन कमिशनरला सुद्धा काढण्याची प्रोसेस ही खूप अवघड आहे. त्यांना काढण्याची प्रोसेस पण यांनी सिम्पल केली असती, दोन तीन लोकांकडे त्याचा हक्क दिला असता. तिसरी गोष्ट म्हणजे removal of C A G, Controller and Auditor General of India यांना काढायची प्रोसेस सुद्धा सिम्पल केली असती. सी ए जी आपल्याला माहिती असेल की अकाउंटिंग करण्याचं काम करतात आणि सरकारच्या योजनांमध्ये काय काय नेमके घोळ आहेत हे कॅगमुळे बाहेर यायचे. इथून पुढे एखादा कॅग असा आला जो डोकेदुखी आहे त्यांना काढण्याची प्रोसेस पण सिम्पल यांनी केली असती. आणि चौथी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी त्यांनी बदलली असती ती म्हणजे सेवन्थ शेड्यूलमध्ये बदल केला असता. सेवन्थ शेड्यूलमध्ये स्टेट लिस्ट, कॉन्करंट लिस्ट आणि युनियन लिस्टचे सब्जेक्ट्स दिलेले आहेत. आज आपल्या भारतामध्ये राज्य सरकारला बरेच अधिकार आहेत आणि हे अधिकार संविधानाने दिलेले आहेत. संविधानाच्या स्टेट लिस्टमध्ये हे दिलेलं आहे की राज्य सरकारकडे कोणते कोणते हक्क आहेत. तर यांना तीनशे चौसष्ट सीट्स मिळाल्या असत्या तर यांनी राज्य सरकारचे हक्क कमी केले असते. यांनी जिल्हा परिषदच्या निवडणुका घेतल्या नाही, नगरपालिकेच्या नगर परिषदेच्या निवडणुका घेतलेल्या नाही आहेत.
यांनी राज्य सरकारमध्ये पण हस्तक्षेप करायचा प्रयत्न केलेला आहे आणि बऱ्याच गोष्टी करायला यांना अडथळे येत होते, कारण की संविधानामध्ये स्टेट लिस्टमध्ये काही सब्जेक्ट्स दिलेले आहे ज्याच्यावर फक्त राज्यच कायदे करू शकत असायचं, राज्यच पाहणी करू शकत असायचं. यांनी ह्याच्यामध्ये बदल करून पण हे सगळे सब्जेक्ट्स युनियनकडे, केंद्राकडे घेतले असते आणि सांगितलं असतं की नाही, हे आम्ही कंट्रोल करणार. त्यामुळे फेडरल स्ट्रक्चरला धक्का लागला असता आणि नक्कीच यांनी हे बदल केले असते, कारण की नरेंद्र मोदी आहेत, अमित शहा आहे, या दोघांनाही डिक्टेटरशिपची सवय आहे, यांना दोघांनाही ऑर्डर देण्याची सवय आहे, यांना कुठलेही अडथळे कधीही नको असतात. आणि त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी यांच्या विरोधातलं सरकार आहे, तमिळनाडूमध्ये असेल, केरळमध्ये असेल, पंजाबमध्ये असेल, जेव्हा जेव्हा नरेंद्र मोदी त्या ठिकाणी गेलेले आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा सपोर्ट कुठल्याही सिस्टीमनी केलेला नाही आहे आणि हे त्यांना आवडलेले नाही आहे. त्यामुळे एखादा डिक्टेटर व्यक्ती असतो तर त्याला सगळे अधिकार स्वतःकडे पाहिजे असते आणि हे सगळे बदल त्यांनी नक्कीच केले असते. आज ते कधीच क आज ते करू शकणार नाही आहेत, पुढची पाच वर्ष ते करू शकणार नाही आहे, कारण की त्यांना स्पेशल मेजॉरिटी दिलेली नाही आहे आपण, म्हणजे तीनशे चौसष्ट सीट्स यांच्या आपण निवडून दिलेल्या नाही आहे. आणि आपण जे काही केलेलं, आपण ज्याला जिंकलो आणि आपण सगळ्यांनी, आपण जेव्हा म्हणतो की आपण जिंकलो आहे, आपण जेव्हा म्हणतो की आपण हरून पण जिंकलो आहे, ते हेच आहे की आपण सगळ्यांनी यांना तीनशे चौसष्टपर्यंत जाऊ दिलेलं नाही आहे. त्यामुळे संविधानामध्ये हे मूलभूत बदल करू शकणार नाही आहेत. तुम्हीच म्हणतात ना की ही इंडियावाल्यांची अफवा होती, किंवा भक्त लोक म्हणतात ना की बघा बघा हे संविधानाचा आदर करत आहेत, तर याच्यावर तुम्ही कधीच विश्वास ठेवू नका. यांनी नक्कीच संविधान बदललं असतं, पण ते आता बदलू शकणार नाही आहेत. आणि हे मला प्रकर्षाने आज सांगायचं होतं. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यामुळे मला ग्रो व्हायला मदत होते. Thank you so much. भेटत राहूया.